नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Thaware, राशी कुंडली ग्रहाभ्यासक आणि ॲस्ट्रॉलॉजर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, दरवर्षी ग्रहांचे राशी परिवर्तन होते. जसे अडीच वर्षाने शनीचे राशी परिवर्तन होते, वर्षाने गुरुचे राशी परिवर्तन होते, दर दीड वर्षाने राहू केतूचे राशी परिवर्तन होते. अशा प्रकारे बाकीच्या ग्रहांचे देखील राशी परिवर्तन होते. आज तेरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे साधारणतः दोन दिवसानंतर म्हणजे परवा पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुचे राशी परिवर्तन होणार आहे. तर गुरुचे राशी परिवर्तन ज्यावेळी होते त्यामध्ये काही जी राशीची लोकं आहेत त्यांना भयंकर त्याचा त्रास होतो. ज्याप्रमाणे सहावा गुरु लागतो, आठवा गुरु लागतो किंवा बारावा गुरु लागतो. गेल्या वर्षी काही लोकांनी अनुभवलं असेल, सहावा गुरु धनुराशीला लागला होता. धनुराशीची लोकं जर आता हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही त्या गोष्टी चेक करू शकता की गेल्या वर्षभरात तुम्हाला किती प्रॉब्लेम आले. सहावा गुरु तुमचा लागला होता. त्यानंतर तुला राशीला आठवा गुरु लागला होता गेल्या वर्षी, म्हणजे तो आता पंधरा मेला संपेल. तर त्यांना तो आठवा गुरु लागला होता, त्यांना देखील भयंकर त्रास झालेला आहे तुला राशीच्या लोकांना. त्यानंतर बारावा गुरु लागला होता मिथुन राशीच्या लोकांना. त्यामुळे मिथुन राशीची जी लोकं आहेत त्यांनी देखील खूप वाईट परिस्थिती अनुभवली असेल, कारण की बारावा गुरु खूप वाईट असतो. आणि जे कोणी मिथुन राशीची लोकं आहेत त्यांनी नक्कीच या गोष्टी अनुभवल्या असतील की गेल्या वर्षभराच्या काळात किती वाईट परिस्थिती त्यांच्यावरती आली होती, फायनान्सची म्हणा किंवा जे काही तुमचे लॉसेस झाले असतील ते, तर त्या तुम्ही बघू शकता. तर आता पंधरा मेला पुन्हा गुरुचे राशी परिवर्तन होणार आहे. ते साधारण एक जूनपर्यंत, साधारण एक वर्षभराचा काळ आहे. तर आता या काळात, या वर्षभराच्या काळात पुढील ज्या राशी आहेत तर त्या राशींना गुरुचा जो वाईट काळ आहे, जो वर्षभराचा, त्या तीन राशींना तो वाईट काळ अनुभवायला लागणार आहे. ज्याप्रमाणे आधी मिथुन रास, धनुरास आणि तुला रास या राशीच्या लोकांना तो वाईट काळ अनुभवायला लागला होता, त्याचप्रमाणे आता पुढील वर्षात म्हणजे पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर मकर रास, त्यानंतर वृश्चिक रास आणि कर्क रास या तीन राशीच्या लोकांना आता पुढील वर्षभर वाईट काळ सोसावा लागणार आहे. तर सर्वांनी या तिन्ही राशीच्या लोकांनी काळजी घ्यावी.
मकर राशीला जर सांगायचं झालं तर सहावा गुरु लागणार आहे. त्याबद्दल काही प्रॉब्लेम त्यांच्या आयुष्यात येतील, जबाबदारी येतील, लोनचे प्रॉब्लेम येतील, काही मनाविरुद्ध निर्णय घ्यावे लागतील, असे बरेचसे प्रॉब्लेम येतील. त्यांना असं वाटेल की आपण जिंकू म्हणून, पण फक्त वाटेल आणि काही गोष्टी अडून राहतील, पण काम पूर्ण होणार नाही. त्यानंतर वृश्चिक राशीला आठवा गुरु लागणार आहे. आठवा गुरु लागल्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना देखील काही फायनान्शियल प्रॉब्लेम येऊ शकतात किंवा बऱ्याचशा अडचणी त्यांनासुद्धा येऊ शकतात, त्यांची कामं अडून राहतील. कारण की गुरुबळ असणं खूप आवश्यक असतं. जर गुरुबळच नसेल तर आयुष्यात बरेच प्रॉब्लेम येतात आणि बरीच संकटं आयुष्यात येतात आणि ती संकटं आपल्याला पार करता येत नाही किंवा त्याच्यामध्ये आपल्याला विजय मिळवता येत नाही. त्यानंतर बारावा गुरु कर्क राशीच्या लोकांना लागणार आहे. त्यामध्ये कर्क राशीच्या लोकांना देखील बारावा गुरु लागल्यामुळे पंधरा मे नंतर म्हणजे परवा त्यांना देखील फायनान्शियल प्रॉब्लेम येऊ शकतात, हेल्थचे इश्यू येऊ शकतात, एकटेपणा त्यांना येऊ शकतो, असे बरेचसे प्रॉब्लेम त्यांना येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही तुमचे जे ॲस्ट्रॉलॉजर आहेत त्यांना याबद्दल माहिती विचारा, त्यांच्याकडून चांगले सल्ले घ्या. ज्याप्रमाणे आपण हेल्थ चेकअप करतो दरवर्षी किंवा साधारण दोन वर्षांनी किंवा तीन वर्षांनी, आणि हा हेल्थ चेकअप केल्यानंतर आपल्याला एक लक्षात येतं की आपण ब्लड रिपोर्ट काढतो, त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की अमुक अमुक विटामिन कमी आहे किंवा अमुक अमुक काही गोष्टी प्रॉब्लेम आहे, तर ते आपण डॉक्टरशी कन्सल्ट करून त्याच्यामध्ये ते त्या विटामिनच्या गोळ्या वगैरे घेऊन आपण आपली ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्ण करतो आणि ते आपले विटामिन पूर्ण करतो. तर त्याचप्रमाणे कुंडली देखील साधारण एक वर्षभरात चेक करणं गरजेचं आहे. हे तुम्ही तुमच्या जवळच्या ॲस्ट्रॉलॉजरकडून चेक केल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या कुंडलीची काय अवस्था आहे किंवा पुढील वर्षात तुम्हाला काय निर्णय घ्यायचे आहेत. आणि ज्याप्रमाणे मी सांगितलं की मकर रास, वृश्चिक रास आणि कर्क रास या तिन्ही राशीच्या लोकांना जर तुम्हाला काही तुमचे निर्णय घ्यायचे असतील, तुम्हाला तुमची काही कामं करायची असतील, तर त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या जवळच्या ॲस्ट्रॉलॉजरला विचारून त्यांचं जे काय ते सल्ला घेऊन तुम्ही तुमच्या गोष्टी करू शकता. तुम्ही मला देखील कॉन्टॅक्ट करू शकता, जे काय असेल त्याबद्दलचे मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमचा जो काही वाईट काळ आहे तो व्यवस्थित जावो, तुमची कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये, तुमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये, त्यासाठी ॲस्ट्रॉलॉजी माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. मग तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा किंवा तुमचे जे कोणी जवळचे ॲस्ट्रॉलॉजर असतील त्यांना कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुमचं पैशाचं, तुमच्या हेल्थचं किंवा अजून कुठच्या तुमच्या निर्णयाचं जेणेकरून कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये. कारण की कसं असतं की ज्यावेळी आपण एखाद्या रूटला जातो किंवा एखाद्या ठिकाणी आपल्याला जायचं असतं आणि आपल्याला माहिती असतं की एक अमुक अमुक रस्ता काय आहे आणि जर नसेल माहिती तर आपण तो माहिती करून घेतो. त्याचप्रमाणे आहे की गुरु जर वाईट येणार आहे तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला घ्यायची आहे. तो एक रस्ता आहे, तर ती माहिती करून घेणं तुम्हाला गरजेचं आहे की काय खाच खळगे येणार आहेत, कुठे काय डायव्हर्जन आहे त्या रस्त्यामध्ये. तर तसंच गुरुचा जो वाईट काळ येणार आहे ज्या प्रामुख्याने तीन राशींसाठी, मकर, वृश्चिक आणि कर्क यांच्यासाठी, तर तुम्ही त्या गोष्टी चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यातले निर्णय घेता येतील, तुमची कामं खूप चांगल्या प्रकारे करता येतील आणि तुमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. धन्यवाद.